शिर्डीलगत असलेल्या निमगाव शिवारात चार ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास दरोडा पडल्याने परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. याबाबत प्रवीण गोरक्षनाथ आहे, वय वर्ष बत्तीस, ध व्यवसाय शेती, राहणार निमगाव, निमशेवाडी, तालुका राहता यांनी समक्ष पोलीस स्टेशनला हजर होऊन लेखी फिर्याद दाखल केली आहे. चार तारखेला पहाटे सव्वा तीन वाजेच्या सुमारास तक्रारदार यांची आजी देऊबाई ही बाथरूमला जाण्याकरिता उठली असता तिने पाहिले की हॉलमध्ये सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. किचन शेजारील रूममधील कपाट हे देखील उघडे असल्याचं दिसून आलं. कपाटात पाहिले असता कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून आले नसल्याचं तक्रारीत म्हटलंय. अज्ञात चोरट्यानं उघड्या घरातून रोख रक्कम, सोन्याचे दागिने चोरून नेले असून त्यात पाच ग्राम वजनाचे जुवे दहा हजार किंमत, दहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र सरकारी किंमत दहा हजार, पंधरा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र पंधरा हजार तसेच पन्नास हजार रुपये रोख होते. शिर्डी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.